हाय फ्रेंड्स, विठ्ठल जोशी. या व्हिडिओमध्ये आपण मुद्रा नोंदणी व मुद्रांक विभागामध्ये एक गट डची नवीन जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे आणि ही परमानंट परमानंट भरती हे लक्षात असू द्या आणि पात्रता दहावी आहे. एकूण जागा दोनशे चौऱ्याऐंशी आहे. म्हणजे तसा विचार केला तर ही मोठी भरती आहे आणि दहावीच्या पात्रतेवर निघालेली खूप दिवसानंतरची ही भरती आहे. त्यामुळं या संधीचा फायदा घ्या. अतिशय महत्त्वाची अशी जाहिरात आहे. लेखी परीक्षा होणार आहे. लेखी परीक्षेमध्ये मिळालेल्या गुणांच्या आधारेच सिलेक्शन होणार आहे. तर ही जी परीक्षा आहे, ही परीक्षा कोणती कंपनी घेणार आहे, त्याच्यानंतर कॅटेगरीनुसार प्रत्येक कॅटेगरीला किती जागा आहेत, अर्ज कधीपासून भरायचे आहेत, ही सर्व माहिती आपण या तसंच याची जी फी आहे ती किती असणार, ही सर्व माहिती आपण या एकाच व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि व्ही ए जे अकॅडमी हे आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच मुद्रांक विभागातील जे गट डचं जो काही सिलॅबस आहे त्या सिलॅबसनुसार recorded video course, e book, test series हे दोन्ही कोर्स आपलं जे विठ्ठल जोशी हे ॲप आहे, म्हणजे प्ले स्टोअरवरून विठ्ठल जोशी ॲप डाउनलोड करा, त्या ठिकाणी तुम्हाला मिळून जाईल. जर तुम्हाला जी केचा अभ्यास करायचा असेल तर प्ले स्टोअरवरून विठ्ठल जोशी ॲप डाउनलोड करा आणि G K e book T C S I B P S pattern विकत घ्या. तर या ठिकाणी पहा, नोंदणी व मुद्रांक विभाग, नोंदणी महानिरीक्षक व मुद्रांक नियंत्रक, महाराष्ट्र राज्य, पुणे यांचे कार्यालय, जाहिरात एक दोन हजार पंचवीस. आता त्याच्या खाली काय म्हटलेलं आहे की महाराष्ट्र शासनाच्या नोंदणी व मुद्रांक विभागातील शिपाई गट ड संवर्गातील रिक्त पदांवर नियुक्तीसाठी पात्र उमेदवारांकडून केवळ ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहेत. ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरावयाची सुविधा इथं I B P S online dot I B P S dot in हे जे संकेतस्थळ दिलेलं आहे ना, या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात येत आहे. म्हणजे ही जी परीक्षा ही कोणती कंपनी घेणार आहे तर I B P S मार्फत ही परीक्षा होणार आहे. परंतु आता टेन्शन घेऊ नका, I B P एससुद्धा चारच ऑप्शन देत आहे. त्यांनी आपलं परीक्षेचं स्वरूप सुधारलेलं आहे. कारण आय आदिवासी विभागाचा जर तुम्ही विचार केला तर आदिवासी विभागामध्ये त्यांनी चारच पर्याय दिलेले होते, पाच पर्याय दिलेले नव्हते. त्याच्यानंतर भरती प्रक्रिया संदर्भातील सविस्तर जाहिरात महाराष्ट्र शासनाच्या R F D dot Maharashtra dot G O dot in आणि नोंदणी महानिरीक्षक व मुद्रांक नियंत्रक पुणे यांच्या आय जी म्हणजे इथं I G R Maharashtra dot G O dot in या संकेतस्थळावर दिनांक बावीस चार दोन हजार पंचवीसपासून उपलब्ध करून देण्यात येईल. आता या ठिकाणी पहा, वेळापत्रक कसं असणार आहे. तर ऑनलाईन अर्ज व परीक्षा शुल्क भरण्याचा अंतिम दिनांक, ऑनलाईन अर्ज भरायला सुरुवात होणार आहे बावीस एप्रिल दोन हजार पंचवीसपासून आणि शेवटचा दिनांक आहे दहा मे दोन हजार पंचवीस. ऑनलाईन परीक्षेचा तारीख जी आहे ती नंतर I G R Maharashtra dot G O dot in या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात येईल आणि ते परीक्षेची तारीख नंतर येतच असते. वेतन किती आहे तर पंधरा हजार ते सत्तेचाळीस हजार सहाशे अधिक नियमानुसार अनुज्ञेय भत्ते असं ते वेत वेतन श्रेणी आहे गट डची. आणि एकूण पदं किती आहेत तर दोनशे चौऱ्याऐंशी पदं आहेत. आता सामाजिक व समांतर आरक्षण तक्ता. शासनाने नोंदणी व मुद्रांक शुल्क विभागातील दोनशे चौऱ्याऐंशी शिपाई संवर्गातील पदे भरण्याकरिता मान्यता प्रदान केलेली आहे. वर नमूद केल्यानुसार सामाजिक व समांतर आरक्षण विचारात घेऊन तसेच शासन निर्णय दिनांक सत्तावीस दोन दोन हजार चोवीसमधील परिशिष्ट ब मध्ये दिलेल्या सूचनानुसार सदर सरळ सेवेद्वारे भरावयाच्या दोनशे चौऱ्याऐंशी पदांचा प्रवर्गनिहाय व समांतर आरक्षणाचे विवरणपत्र खालीलप्रमाणे आहे. आता काय ते पहा, तर या ठिकाणी एकूण पदं त्याच्यामध्ये पहा, अनुसूचित जातीसाठी एकोणतीस जागा आहेत, अनुसूचित जमातीसाठी तेरा जागा आहेत, विमुक्ती जाती अ साठी सात जागा आहेत, भटक्या जमाती ब साठी शून्य जागा आहेत, भटक्या जमाती क साठी अकरा जागा आहेत, भटक्या जमाती ड साठी दहा जागा आहेत. त्याच्यानंतर विशेष मागास प्रवर्गासाठी पाच जागा आहेत, इतर मागास प्रवर्गासाठी बासष्ट जागा आहेत, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक म्हणजे ई डब्ल्यू एससाठी अठ्ठावीस जागा आहेत, सामाजिक आणि शैक्षणिक मागास वर्ग एस ई बी सीसाठी अठ्ठावीस जागा आहेत, अराखीव म्हणजे खुल्यासाठी ओपनसाठी एक्क्याण्णव जागा आहेत. अशा एकूण दोनशे चौऱ्याऐंशी जागांची ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. आता अजून माहिती पाहूयात आपण. त्याच्यानंतरचं पहा की एकूण दोनशे चौऱ्याऐंशी पदांपैकी दिव्यांगांसाठी अकरा पदे व अनाथ संवर्गासाठी दोन पदे आरक्षित असून सदरची पदे सामाजिक आरक्षणाचा विचार न करता भरली जातील. म्हणजे इथं सामाजिक आरक्षणाचा विचार केला जाणार नाही. कोणती पदं? दिव्यांगांची अकरा आणि अनाथांची दोन पदं. या ठिकाणी सामाजिक म्हणजे सामाजिक आरक्षणाचा विचार न करता ही पदं भरली जाणार आहेत. आता त्याच्या खाली पहा, पात्रता पहा इथं सेवा प्रवेशानुसार आवश्यक असलेली शैक्षणिक पात्रता, तर त्याच्यामध्ये शिपाई गट ड हे पदाचं नाव आहे आणि शैक्षणिक पात्रता माध्यमिक शालांत परीक्षा म्हणजेच एस एस सी उत्तीर्ण म्हणजेच दहावी उत्तीर्ण असलेला कोणताही विद्यार्थी यासाठी अर्ज करू शकतो. उक्त पदासाठी अर्ज सादर करण्याच्या अंतिम दिनांकास उमेदवाराने किमान शैक्षणिक अर्हता धारण करणे आवश्यक आहे.
आता वयोमर्यादा काय असणार आहे? तर उक्त पदासाठी अर्ज करणाऱ्या उमेदवाराने अर्ज भर करण्याच्या दिनांकास किमान वय अठरा वर्षे पूर्ण असावे व अडतीस वर्षापेक्षा जास्त नसावे. म्हणजे ओपनसाठी कमीत कमी अठरा, जास्तीत जास्त अडतीस. मागासवर्गीयांसाठी, खेळाडूंसाठी, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी उमेदवारांच्या बाबतीत वयोमर्यादा पाच वर्षे शिथिल राहील, म्हणजे त्रेचाळीस वर्षे. तसेच भूकंपग्रस्त, प्रकल्पग्रस्त उमेदवारांच्या बाबतीत कमाल वयोमर्यादा पंचेचाळीस वर्षे इतकी राहणार आहे. त्याच्या पुढे पहा आता, सामान्य प्रशासन विभाग शासन निर्णय क्रमांक एस आर व्ही अन्वये दिव्यांग उमेदवारांसाठी उच्चतम वयोमर्यादा पंचेचाळीस वर्षे इतकी राहील. त्याच्यानंतरच आहे पहा, दिव्यांग उमेदवारांसाठी जा जास्तीत जास्त वय पंचेचाळीस वर्षे आहे. हा शासन निर्णय वीस आठ दोन हजार दहामधील तरतुदीनुसार माजी सैनिक उमेदवारांच्या बाबतीत विविध वयोमर्यादेतील सूट ही त्यांचा सशस्त्र दलात झालेल्या सेवेइतका कालावधी आधी तीन वर्षे इतकी राहील. मागासवर्गीय उमेदवार, दिव्यांग, माजी सैनिक, प्रकल्पग्रस्त आणि खेळाडू यांना असलेली वयोमर्यादेतील शिथिलतेबाबतची कोणतीही अधिकतम असलेली एकच सवलत देत देय राहील. आता पुढे पहा, परीक्षा शुल्क किती असणार आहे? तर ओपनसाठी एक हजार रुपये आणि रिझर्वेशनसाठी नऊशे रुपये परीक्षा फी असणार आहे. त्याच्यानंतर तर अशा पद्धतीने ही एक नवीन जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे पहा मित्रांनो. तर खूप आनंदाची ब गोष्ट आहे की गट डची दोनशे म्हणजे एवढी मोठी जी पदं आहेत, एवढी मोठी पदं असलेली जाहिरात या वर्षामध्ये पहिल्यांदाच प्रसिद्ध झाली. या संधीचा फायदा घ्या, सर्वांनी अर्ज करा. पात्रता फक्त दहावी आहे आणि चांगलं पद आहे. डिपार्टमेंटमार्फत परत प्रमोशनसुद्धा होत असतं. डिपार्टमेंटच्या एक्झाम देऊन तुम्ही वरच्या पदावरसुद्धा जाऊ शकता आणि खरंच चांगलं पद आहे, त्यामुळे या संधीचा फायदा घ्या. ही संधी अजिबात सोडू नका. तर या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती आणि याच्यावर जे प्रश्नपत्र, संभाव्य प्रश्नपत्रिका असतील त्याच्यावर किंवा झालेले पेपर असतील त्याच्यावरसुद्धा व्हिडिओ आपल्या व्ही ए जे अकॅडमी या यूट्यूब चॅनलवर व्हिडिओ येणार आहेत. तर या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि व्ही ए जे अकॅडमी हे आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. थांबूयात, धन्यवाद.